दिनांक 8 मार्च 2025ला जागतिक महिला दिनानिमित्तानं माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कल्याण शाखेअंतर्गत दिनांक 6 मार्चला सकाळी 10 वाजता भीष्मराज बाम हॉल, पोलीस मुख्यालय येथे सौ मीनल नितीन शिंपी, आहार तज्ज्ञ आणि योगतज्ज्ञ, आशीर्वाद योग नॅचरोपॅथी कॉलेज, नाशिक यांचे आरोग्यासाठी आहार आणि योगविषयक मार्गदर्शनपर कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमावेळी सौ प्रिया संदीप कर्णिक मॅडम, सौ मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सौ संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन, तसेच पोलीस आयुक्तालयातील निर्भया पथक, दामिनी पथक, मंत्रालयीन अधिकारी, कर्मचारी अशा एकूण 150 अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. प्रिया संदीप कर्णिक मॅडम यांनी देखील अनमोल मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले आणि सूत्रसंचालन संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांनी केले. पोलीस अंमलदार वैशाली गुंजाळ यांनी सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले.